नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावली, आज उपोषणाचा चौथा दिवस, उपचार घेण्यास नकार, उद्या बीड जिल्हा बंदची हाक. संजय राऊत रोजच बोलतात, त्यांचे फार ऐकू नका, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा टोला. अशोक चव्हाण यांना मोठा धक्का, भास्करराव पाटील खतगावकर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश, भाजपाला दिली सोडचिठ्ठी. राज्य सहकारी बँक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आजीवन पेन्शन योजना जाहीर. पुण्यातील एन्जॉय ग्रुपच्या प्रमुखासह साथीदारांवर मोक्का कारवाई, अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांचा आदेश. आत्महत्येचा धक्कादायक सीसीटीव्ही, वलसाड रेल्वे स्थानकावर ट्रेन येताच तरुणाने मारली रुळावर उडी, जागीच ठार. टीडीपीचा दावा, तिरुपती लाडूमध्ये प्राण्यांची चरबी, माशांचे तेल. वाय एस आर काँग्रेस हायकोर्टात, तर मंदिराने चौकशी समिती बनवली. छत्रपती संभाजीनगरमध्ये वंदे भारतचे पार्ट्स तयार होणार, शेंद्रा एम I D सीमध्ये लवकरच सुरू होणार प्रकल्प. आणि काँग्रेसमधील देशप्रेमाची भावना संपली, त्यांना गणपती पूजेचा तिटकारा, पंतप्रधान मोदींचा आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला समर्थन म्हणून उद्या शनिवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्हा बंदची हाक समाज बांधवांनी दिली आहे. जरांगे पाटलांच्या प्रकृतीत बिघाड होत असल्यामुळे बंद शांततेत पाळण्यात येईल, तरी सर्वांनी बंदसाठी सहकार्य करावे असे आवाहन देखील मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. सप्टेंबर महिन्यात बीड जिल्ह्यातील एकसष्ट महसुली मंडळात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन पिकांचे अतोनात नुकसान झाले असून बीड जिल्ह्यातील सहाशे अडुसष्ट गावातील दोन लाख हेक्टरहून अधिक क्षेत्र बाधित झाले होते. त्यातच सध्या संथ गतीने पंचनामे करण्याचे काम सुरू असून नुकसान झालेले सोयाबीन किती दिवस शेतातील पाण्यात ठेवायचं असा सवाल शेतकरी वर्गाकडून विचारला जात असून पाण्यातून सोयाबीन काढून काही हाताशी लागेल या आशेने शेतकऱ्यांनी सोयाबीन काढायला सुरुवात केली आहे. ग्रामीण भागातील अनेक शेतात गुडघाभर पाणी साचल्याने खरीपाची संपूर्ण मेहनत आणि खर्च वाया गेल्याने शेतकरी हतबल झाला आहे. याचवेळी लोकप्रतिनिधी आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती आखण्यात व्यस्त आहेत, तर कृषी विभागातील अधिकारी ई पीक पाहणी करा म्हणत जाहिरातबाजी करण्यात मग्न असून शेतकऱ्यांचे कोणालाही सोयरसुतक नसल्याची खंत डॉक्टर गणेश ढवळे यांनी व्यक्त केली.
beed शहर पोलीस ठाण्यात बनावट नोटा प्रकरणी दाखल गुन्ह्यातील फरार आरोपी मनीष क्षीरसागर याचा शोध घेत असताना तो त्याच्या साथीदारामार्फत पुणे येथे मोठ्या प्रमाणात बनावट नोटा चलनात आणणार असल्याबाबतची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून शहर पोलीस ठाण्याचे एक पथक पुणे येथे रवाना करण्यात आले होते. या पथकाने पुणे येथे जाऊन काल दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आरोपीचा शोध घेतला असता मनीष क्षीरसागर याचा साथीदार प्रवीण गायकवाड राहणार भक्ती कन्स्ट्रक्शन beed, हल्ली मुक्काम आंबेगाव पुणे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की आरोपी मनीष क्षीरसागर याने प्रवीण गायकवाड याच्याकडे बनावट नोटांचे नमुने तसेच एक गावठी पिस्टल पाठविले होते. प्रवीण गायकवाड याचे आंबेगाव येथील निवासस्थानाची घरझडती घेतली असता त्याच्याकडे आठ हजार पाचशे रुपयाच्या बनावट नोटा व एक गावठी पिस्टल मिळून आल्याने त्यास गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आतापर्यंत सदर गुन्ह्यात एक विधी संघर्ष बालक व इतर पाच आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक आरोपी आकाश जाधव व प्रवीण गायकवाड यांना आज दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे, पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, पोलीस अंमलदार मनोज परजणे, अशफाक सय्यद, जयसिंग वायकर यांनी केली. गेवराई आगाराची गेवराई जालना ही बस आज शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी चालक गोरख खेत्रे व वाहक बंडू बारगजे हे जालन्याला घेऊन जात असताना सकाळी साडेआठच्या सुमारास अंबड जालना रस्त्यावर मठ तांडा शहापूर जवळील वळणावर एस टी महामंडळाची पंचवीस ते सव्वीस प्रवासी असलेली एम एच वीस बी एल पस्तीस त्र्याहत्तर क्रमांकाची बस आणि मोसंबी फळांनी भरलेला आयशर टेम्पो यांच्यात समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये बसमधील वाहक बंडू बारगजे यांच्यासह आठ जण जागीच ठार आणि अठरा प्रवासी जखमी झाले आहेत. जखमीमध्ये बस चालक गोरख खेत्रे यांच्यासह एक आठ वर्षाचा लहान मुलगा असून जखमींना उपचारासाठी अंबड जालना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात होताच मठ तांडा येथील ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेत बसच्या काचा फोडून जखमींना बाहेर काढले. अपघातातील अनेक जखमींची अद्यापही ओळख पटली नसून ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. वाहक बंडू बारगजे हे महाराष्ट्र राज्य एस टी कर्मचारी संघटनेचे beed विभागाचे अध्यक्ष होते. तसेच ते एस टी बँकेचे माजी संचालकही होते. ते गेवराई शहर व तालुक्यात सर्वांना सुपरिचित होते. या घटनेमुळे गेवराई परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
काल दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांनी गुप्त माहितीच्या आधारे घाटनांदूर ते चोपनवाडीकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला छापा टाकण्यासाठी एक पथक रवाना केले. या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता पाच इसमांकडे सहा पिशव्या आढळून आल्या. छापा पथकास पाहून पाच पैकी दोन इसम पळून गेले, तर छापा पथकाने तीन संशयित अनिल कांताराम जाधव वय बावीस वर्षे राहणार पोखरी रोड राधानगरी अंबाजोगाई उर्फ शेख सोहेल शेख खलील वय बावीस वर्षे राहणार सातोना तालुका परतूर जिल्हा जालना, प्रतीक भेटू मंडल वय एकोणीस वर्षे राहणार गरशामा जिल्हा मुर्शिदाबाद पश्चिम बंगाल, अजयमाल रपनमाल वय सव्वीस वर्षे गोकुलता पोस्ट खेरूर जिल्हा मुर्शिदाबाद पश्चिम बंगाल यांना ताब्यात घेऊन त्यांच्या पिशव्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे एकशे वीस किलो त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचा एकूण बारा लाख सत्याहत्तर हजार नऊशे रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्रसिंग ठाकूर यांच्या फिर्यादीवरून एकूण सहा आरोपी विरुद्ध अंबाजोगाई ग्रामीण ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन आरोपींचा शोध अंबाजोगाई ग्रामीण पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामराव पडवळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shri Mahendra Singh Thakur, R L Ghuge, Samadhan Kawade, police हवालदार भागवत देशमाने, फड उळे पोलीस ठाणे अंबाजोगाई ग्रामीण, तसेच पोलीस हवालदार तागड राठोड, सिद्धेश्वर दौंड सर्व नेमणूक अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय अंबाजोगाई यांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.